नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता पंकजला नोकरी नसल्याचे सत्य आता मीराने शोधून काढलेले असते. पण आता पंकज तिच्यासमोर रिक्वेस्ट करत असतो आणि म्हणत असतो, हे बघ मीरा, प्लीज घरी कुणालाही काही सांगू नको, हे बघ तुला सत्याची शपथ आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे पंकज, तुला जर वाटत असेल तर मी घरी नाही सांगणार, पण माझी एक अट आहे, ती तुला पूर्ण करावी लागेल. आता मात्र पंकज मनाशीच हसत म्हणू लागतो, ही मीरा काय वेडी आहे, काय अट असेल तिची साधी सुधी, ती मी मान्य करतो. तसंही मी तिला सत्याची शपथ घातली म्हटल्यानंतर ती काही घरी सांगणारच नाही, त्यामुळे ती म्हणेल ते करायला मी तयार आहे, असे आता तो मनाशीच म्हणतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, बोल पंकज, तुला माझी अट मान्य असेल तरच मी घरी काही सांगणार नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो हो मीरा, तुझी जी काही अट असेल ती मी मानायला तयार आहे, पण प्लीज मीरा घरी काही सांगू नको गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे मी नाही सांगणार, पण तू लवकरात लवकर दुसरी नोकरी शोधून कामाला लागशील. तेव्हा पंकज म्हणू लागतो, चालेल मीरा, मी लगेच नोकरी शोधेल. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, मग ऐक पंकज, मी बाबांना जी चिठ्ठी लिहिली होती ना ती तुझ्या बायकोने म्हणजेच देविकाने बदललेली, हे तुलाही चांगलंच माहिती, कारण तसे माझ्याकडे पुरावे आहेत पंकज. आणि आता तू घरी जाऊन सगळ्यांसमोर सगळं खरं खरं सांगायचं की मी लिहिलेली चिठ्ठी देविकाने बदलली आणि माझी चिठ्ठी तिच्याजवळ होती, तो पुरावाही तिने नष्ट केला आणि तिने लिहिलेली ती चिठ्ठी बाबांना दाखवली आणि त्यामुळेच हा बाबांचा सगळा एवढा मोठा गैरसमज झालाय पंकज, हे सगळं तुला कबूल करावं लागेल, बोल तुला मान्य आहे? आता मात्र पंकजला धक्काच बसतो. मी ज्या मीराला साधीसुधी समजत होतो तिने तर माझ्यापुढे भयंकरच अट ठेवली. तेव्हा पंकज लागतो, मीरा अगं काय बोलतेस तू, नाही नाही नाही, हे मी करू शकत नाही, तू दुसरी कुठली तरी अट ठेव, हे जमणार नाही हा. अगं देविका समोर जर मी हे सगळं बोललो तर ती मला जिवंत मारून टाकेल, नाही नाही नाही, काय करेल ती माझं, नाही नाही मीरा प्लीज असं नको करू गं, दुसरी अट ठेव. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही पंकज, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत आणि मला माहिती हे जे चिठ्ठी बदलण्याचं काम केलं ना त्यात तूही देविकाला मदत केली, त्यामुळे तुला घरी सगळ्यांना खरं खरं सांगावंच लागेल पंकज, नाहीतर मी घ-, सगळं घरी खरीच जाऊन सांगणार आहे, कारण तू जरी मला यांची शपथ घातली ना तरी मी तुझं सत्य लपवणार नाही, कारण सत्य सांगितल्याने सत्याला कसलाही प्रॉब्लेम होणार नाही, कारण सत्य हे सत्य असतं, ते इतरांना कळणंच योग्य असतं, त्यामुळे यांना काहीच होणार नाही, त्यामुळे तुझी शपथ घालूनही उपयोग नाही आहे पंकज, मग तुला काय करायचं ते तू ठरव, असे म्हणून आता मीरा घरी निघालेली असते. तेव्हा लगेच पंकज तिला अडवतो आणि म्हणू लागतो, मीरा मी तुझ्यासमोर हात जोडतो गं, असं नको करू गं, प्लीज माझं ऐक, हवं तर आपण कॉफी घेऊया, बैस मी कॉफी ऑर्डर करतो, बैस बैस. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही पंकज, मला या सगळ्याची गरज नाही, माझं ठरलंय, आज जर मी सांगितलेली अट तू पूर्ण केली नाही तर मी घरी सगळ्यांसमोर सांगणार की तू नोकरीला नाही, तू इकडे तिकडे भटकतोय, सगळ्यांना फसवतोय, जर तुला हे पटत असेल तर तू माझी अट मान्य करू शकतो, मी घरच्यांना काही सांगणार नाही. तेव्हा पंकज लागतो, अगं मीरा पण हे कसं शक्य आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघ पंकज, तुला हे सगळं करावंच लागेल. तुझ्याकडे फक्त तीन तास आहे. तीन तासात तू विचार कर आणि तुला घरी येऊन काय सांगायचं आहे काय नाही हे ठरव, नाहीतर मी आज तुझं सत्य सगळ्यांसमोर आणणार, असे म्हणून मीरा निघालेली असते. तेव्हा पंकज लागतो, मीरा हवं तर मी तुझ्या पाया पडतो गं, असं नको करू गं मीरा, प्लीज थांब. आजूबाजूचे सगळे लोक आता मीराकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, मीरा ऐक ना गं, असं नको करू. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही पंकज, माझं ठरलंय आणि मी तेच करणार, त्यामुळे घरी येऊन तुला खरं खोटं करावंच लागेल, असे म्हणून आता मीरा लगेच तडक तिकडनं निघून जाते. पंकजला मात्र टेन्शन आलेलं असतं, आता काय करू, कसं जाऊ मी घरी आणि काय सांगू याचा तो विचार करत असतो. तर इकडे घरी आता सुधाकर भाऊ निरूपा दोघेही हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यात आता देविका तिकडे येते. आता मात्र बाबांना देविका विचारू लागते, बाबा आता कसं वाटतंय तुम्हाला, बरं वाटतंय ना? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो हो देविका आता मला बरं वाटतंय. त्यावर निरूपा म्हणू लागते, हे बघा तुम्ही कसलंही टेन्शन घेत जाऊ नका, आता सगळं काही ठीक होईल. तेवढ्यात लगेच आता मीरा येते आणि म्हणू लागते, बाबा हे घ्या, तुमच्यासाठी मी चहा आणलाय. आता सुधाकर भाऊ मात्र मीराकडे रागानेच बघतात आणि तो चहा घेतही नाही. मीराला मात्र खूप वाईट वाटतं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाबा अहो तुम्ही आमच्याशी एवढा अबोला धरलाय, एवढा सगळं झालंय आमच्याशी, बोलत नाहीये बाबा, पण हे सगळं एका गैरसमजामुळे होतंय बाबा. खरंच मी आणि यांनी तुमच्यापासून काहीच लपवलं नाही. खरं तर आम्ही तुम्हाला सगळं सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण कोणीतरी एवढा मोठा गैरसमज केला ना बाबा की ह्यामुळे हे सगळं होतंय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, म्हणजे काय म्हणायचंय मीरा तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा अहो मी तुम्हाला जी चिठ्ठी लिहिली होती ना त्या चिठ्ठीमध्ये मी रवी भाऊजींच्या आणि रियाच्या लग्नाविषयी स्पष्ट लिहिलं होतं, त्यासाठी तुमची परवानगी मागितली होती. पण तुम्हाला जी चिठ्ठी मिळाली ना ती चिठ्ठी मी लिहिलेली नव्हतीच बाबा, कारण तुम्हाला ती चिठ्ठी वाचण्याआधीच कोणीतरी ती चिठ्ठी बदलवली आणि त्यात भलतंच काहीतरी लिहिलं, असं लिहिलं ज्यामुळे तुम्ही होकार द्याल आणि तेच झालं. आता लगेच सुधाकर भाऊंना आठवतं की मीराने सुधाकर भाऊंना चिठ्ठी वाचल्यानंतर फोन केलेला असतो. मीरा म्हणालेली असते, बाबा चिठ्ठी वाचली का तुम्ही? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, हो, तू जे करते ना मीरा ते अगदी योग्य आहे, माझे आशीर्वाद तुमच्यासोबत आहे, असे आता सुधाकर भाऊ तिला म्हटलेले असतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हाच एक गैरसमज आपल्यामध्ये झाला आणि एवढं मोठं हे लग्नाचं पाऊल आम्ही उचललं बाबा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, असा काय गैरसमज होता आणि कोणी चिठ्ठी बदलली सांग ना मीरा, तुझ्याकडे काही पुरावे आहे का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाबा माझ्याकडे पुरावे, कारण आम्ही तुम्हाला कधी फसवू शकत नाही बाबा, खरंच आम्ही तुम्हाला फसवलं नाही, अगदी मनमोकळेपणाने मी त्या चिठ्ठीत सगळं लिहिलं होतं, पण खरंच बाबा हे सगळं कोणीतरी मुद्दामून केलंय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा अगं आज आषाढी एकादशी, निदान आजच्या दिवशी तरी खोटं नाटं बोलू नको.
त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, फुलवाली अगं काय केव्हाच चिठ्ठी बदलली, गैरसमज झाला लावलंय, कोणी केलं हे सांग तरी मग. आता देविका मात्र हसत असते. तिला वाटतं की या मीरावरती कोण विश्वास ठेवणार आहे आणि हिचं कोण ऐकणार आहे. नाही नाही नाही, हिचा प्लॅन सक्सेसफुल होणारच नाही. ही मला सगळ्यांसमोर असं तोंड कशी पाडूच शकत नाही असं तिला वाटू लागतं. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, बाबा अहो आषाढी एकादशी हे मलाही माहिती आणि खोटं बोलण्याची मुळात म्हणजे माझी सवयच नाही, मी कधीच खोटं बोलत नाही. तेवढ्यात आता लगेच सत्याही घरी आलेला असतो. आता मात्र मीरा पटकन दरवाजात आलेल्या सत्याचा हात पकडते आणि बाबांजवळ घेऊन येते आणि म्हणू लागते, बाबा अहो खरंच आम्ही दोघांनी काही नाही केलं, आम्ही तुम्हाला फसवलं नाही, आम्ही त्या चिठ्ठीत सगळं काही लिहिलं होतं. आणि हे बघा बाबा, मी तर तुम्हाला अगदी वडिलांप्रमाणे मानते, त्यामुळे एक लेक आपल्या वडिलांना नाही फसवू शकत हो. आणि तुमचा मुलगा तर तुमच्यावरती जीव ओवाळून टाकतो. तुमच्या मुलाशी तुम्ही अबोला धरलाय बाबा, पण खरंच याचा त्यांना खूप त्रास होतोय आणि या सगळ्यात आमची काही चूक नाही, हेच आम्हाला तुम्हाला दाखवून द्यायचंय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो मग नेमकं काय पुरावे, नेमकं चिठ्ठी बदलली कोणी, काय झालंय नेमकं सांगशील का मीरा? तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा मी सांगणार आहे, पण त्याआधी तुम्हाला माझं एक ऐकावं लागेल. आता निरूपा देविका मीराकडे बघू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा मी हे सगळं सांगण्याआधी जे तुम्हाला म्हणणार आहे ते तुम्हाला माझं म्हणणं ऐकावंच लागेल, कारण तुम्ही या सगळ्याचा राग तुमच्या मुलावरती काढलाय, त्यांच्याशी अबोला धरलाय, या सगळ्याचा त्यांना खूप त्रास होतो. त्यामुळे जेव्हा तुम्हाला हे सगळं सत्य समजेल ना तेव्हा तुम्ही तुमच्या मुलावरचा सगळा रुसवा राग काढून टाकायचा आणि एकदम पहिल्यासारखं त्यांच्याशी वागायचं बोलायचं, चालेल ना बाबा? आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आधी पुरावे सगळं काही स्पष्ट करून तर दाखव, खरं कळल्यानंतर बघू काय करायचं ते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, फुलवाली अगं काय केव्हाचं गैरसमज पुरावा चालू आहे, अगं दाखव ना मग कोणी बदलली चिठ्ठी, बोल ना, हे सगळं खोटं नाटक उगाच काही सांगू नको, टाइमपास करते. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही मी पण खरं कधी सगळ्यांसमोर येते ना याचीच वाट बघते, पुरावा येतोयच बाबा, असे म्हणून मीरा आता दरवाजाकडे बघू लागते. आता मात्र देविकाला प्रश्न पडतो, ही दरवाजाकडे का बघते, पुरावा येतोय म्हणजे नेमकं हिला म्हणायचंय तरी काय? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा सगळेजण इथे खोळंबलेत, त्यामुळे तू सांगून टाक नेमकं झालंय काय. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा मी जी चिठ्ठी लिहिली होती ना ती चिठ्ठी बदलणारी दुसरी तिसरी व्यक्ती कोणीच नाही, ती देविका आहे. देविकानेच ती चिठ्ठी बदलली आणि माझ्या चिठ्ठीऐवजी तिने लिहिलेली दुसरी चिठ्ठी ठेवली. आता मात्र देविका निरूपाला धक्काच बसतो. तेव्हा देविका म्हणू लागते, ए मीरा उगाच तोंडाला येईल ते बोलू नको हा. हे बघ माझ्यावरती खोटे नाटे आरोप लावायचे नाही. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, देविका माझ्याकडे पुरावे आहेत तसे, मी खोटं बोलत नाही हा. आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा तुझ्याकडे काही पुरावे आहेत का? तेव्हा मीरा म्हणू लागते, त्याचीच वाट बघते बाबा. तेवढ्यात आता दरवाजातनं पंकज घरी आलेला असतो. आता दबक्या पावलांनी पंकज मात्र घरात येतो. आता निरूपा म्हणू लागते, पंकज हा काय पुरावा सांगणार आहे? ए पंकज, अरे बोल ना, तू काही बोलणार आहे का? आता लगेच मीरा म्हणू लागते, पंकज सांग सगळ्यांना खरं खरं, नेमकं देविकाने ही चिठ्ठी बदलली कशी, सांग लवकर. आता देविकाला धक्काच बसतो. ही मीरा पंकजला विचारते आणि पंकज कसा सांगेन, उगाच ही मीरा ना काहीतरी करत असते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, ए फुसक्या बोल ना, धूमकेतूकडे पुरावे बरं का. तेव्हा पंकज मात्र घाबरलेला असतो, कारण आज जर आपण बोललो नाही तर आपल्या नोकरीबद्दलचं मीरा सगळ्यांना सांगेल आणि मग हा सत्या काही मला सोडणार नाही. त्यामुळे आता पंकजला तर बोलावंच लागणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, पंकज सगळ्यांना खरं खरं सांग, हे बघ माझ्याकडे सगळे पुरावे हे तुलाही माहिती. तेव्हा पंकज लागतो, हो बाबा, ती चिठ्ठी देविकानेच बदलली होती. मीराने जी चिठ्ठी लिहिली होती ती देविकाने लपवली आणि त्या जागी तिने लिहिलेली चिठ्ठी ठेवली आणि या सगळ्यात देविकाची साथ मीही दिली होती. बाबा चुकलं आमचं, आम्हाला माफ करा. आता मात्र सुधाकर भाऊंना धक्काच बसतो, म्हणजे हे सगळं देविकाने केलंय. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो बाबा, हे सगळं देविकानेच केलं होतं, तिनेच एवढा मोठा गैरसमज घडवून आणला आणि त्यामुळेच तुम्ही आमच्याशी असे वागतायत बाबा, या सगळ्यात आमची काहीच चूक नाहीये. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ए मीरा उगाच काही बोलू नको, हे बघ मी का चिठ्ठी बदलू आणि मी असं काही केले नाही या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, फुलवाली बोलताना नीट विचार करत जा. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई माझ्याकडे तसे पुरावेत आणि ते पंकजलाही माहिती, आणि बाबा एवढंच नाही, मी जी चिठ्ठी लिहिली होती ना ती चिठ्ठी नष्ट करण्यासाठी तिने ती जाळून टाकली, तोही पुरावा आहे माझ्याकडे, तिने त्या खिडकीत ती चिठ्ठी जाळली होती. आता मात्र पंकज म्हणू लागतो, हो बाबा, मीरा जे बोलते ते अगदी बरोबर आहे, देविकानेच ती चिठ्ठी बदलली होती. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे काय बोलतोय तू, अरे वेड लागलंय का तुला, अरे ही मीरा काही सांगेल आणि तू होला हो देशील, अरे तुझ्या बायकोवरती कसे कसे आरोप करते ते आणि तू बघत बसलाय, तिला होला हो देतोय. अरे पंकज हे सगळं काय चालू आहे, असे आता मोठाले डोळे करून आता देविका पंकजला म्हणत असते. पंकज मात्र खाली मान घालून उभा असतो. त्यावर निरूपा म्हणू लागते, पंकज अरे हे सगळं काय ऐकते मी. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, बाबा हे सगळं खरंय. त्यावर लगेच आता देविका नाटक सुरू करते, रडायला लागते आणि म्हणू लागते, आई अहो बघा ना, मला जर या घरात अशी वागणूक मिळणार असेल ना तर मला नाही राहायचं या घरात. मला वाटलं नव्हतं मला या घरात अशी वागणूक मिळणार आहे, मी का करे नाही असं, मी नाही केलं हो, ही मीरा खोटं बोलते. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाद झालं देविका, तुझं भांडं फुटलंय, अगं तुझं सत्य पकडलं गेलंय, आता कुठपर्यंत खोटं बोलणार आहे? अगं मी तुला पुरावे दाखवले होते तेव्हाही तू नकार दिला होता हे सगळं स्वीकारण्याला. तू म्हणाली की मी हे सगळं केलं नाही आणि आता तुझा नवरा त्याच्या तोंडाने सगळं काही खरं खरं सांगतोय तरीही तुझा त्याच्यावरती विश्वास नाही. तेव्हा लगेच आता देविका ओरडतच म्हणू लागते, मीरा हे बघ, उगाच पंकजला खोटं नाटं बोलायला लावू नको.
कारण माझा माझ्या नवऱ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि तो असा त्याच्या बायकोवरती खोटे आरोप करू शकत नाही. पंकज तू बोल, खरं खरं सांग, हे सगळं खोटं आहे सांग म्हणून बरं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका हे बघ, सगळ्यांना सगळं खरं खरं समजलंय, त्यामुळे आता खोटं नाटं बोलून लपून काही उपयोग नाही आहे देविका. आता देविकाला धक्काच बसतो, पंकजला नेमकं काय झालंय? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, हो बाबा, हे सगळं काम मी आणि देविकाने मिळूनच केलं होतं. मीराने जी चिठ्ठी दिली होती ती गायब करून त्या जागी आम्ही दुसरी चिठ्ठी ठेवली आणि या सगळ्यात फक्त देविकाच साथीदार नाही आहे हो, खरंच तिची या सगळ्यात चूक नाही आहे, कारण या सगळ्याला मीही तेवढाच भागीदार आहे, मीही तिची तेवढीच साथ दिली. त्यामुळे बाबा प्लीज आम्हाला माफ करा, हे सगळं आम्ही मुद्दामून नाही केलं हो. खरं तर आम्हालाही वाटत होतं की रिया आणि रवीचं लग्न व्हावं, दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम होतं ना, म्हणून असं वाटलं की तुम्ही जर चिठ्ठी वाचाल मीराची तर तुम्ही लग्नाला नकार द्याल आणि मग त्या दोघांना एकत्र नाही येता येणार, म्हणून आम्ही प्लॅन केला की चिठ्ठी बदलूया म्हणजे दोन प्रेम करणारे एकत्र येतील, म्हणून केलं आम्ही बाबा हे सगळं. आता मात्र सत्या तोंडालाच हात लावतो, अरे बापरे, या फुसक्या आणि फुसकीला एवढं रवी आणि रियाच्या प्रेमाबद्दल समजलं, अरे बापरे, म्हणून हे सगळं केलं का? नाही नाही नाही, हे खोटं नाटक काहीतरी चालू आहे. मीरालाही आता धक्काच बसतो, चक्क पंकज असं बोलतोय. तेव्हा लगेच आता पंकजकडे बघतच देविकाही आता लगेच आपला प्लॅन बदलते. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, देविका अगं हे सगळं काय ऐकते मी, यांना लिहिलेली चिठ्ठी तू बदलली होती, असं का केलंस देविका तू? अगं काय गरज होती ही अशी दुसरी चिठ्ठी ठेवायची? अगं एका चिठ्ठीमुळे एवढा गैरसमज झाला. तेव्हा लगेच देविका रडतच म्हणू लागते, आई मला माफ करा, पण खरंच रिया आणि रवीचं एकमेकांवरती खूप प्रेम होतं हो. ते एकमेकांशिवाय जगू शकत नव्हते आणि म्हणूनच मला हे सगळं करणं भाग पडलं. मला वाटलं की त्या दोघांचं एकत्र येणं खूप गरजेचं आहे, त्यांचं खूप प्रेम होतं, नाहीतर तिचं लग्न झालं असतं ना, म्हणून मी हे सगळं केलं. त्यावर मीरा म्हणू लागते, बाद झालं देविका, अगं किती खोटं बोलशील, जर तुला खरंच असं वाटत होतं त्या दोघांनी एकत्र यावं, त्यांचं लग्न व्हावं, तर मग लग्न झाल्यानंतर बाबांना का असं सांगितलं नाही तू? का लपून ठेवलं? का खोटं बोलली? अगं बोल ना. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, बाबा माझं ऐकून घ्या प्लीज. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बाद झालं देविका, मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. अरे पंकज, तुम्ही दोघांनी एवढा मोठा घोळ केला आणि गप्प बसून राहिलात. नाही नाही नाही, तरी माझं मन मला सांगत होतं माझी मीरा माझ्याशी कधी खोटं बोलणार नाही, ती माझ्यापासनं काहीही लपवणार नाही, ती मला अगदी बापाप्रमाणे जीव लावते आणि माझ्यावरती एवढा विश्वास ठेवते आणि ती मुलगी मला फसवू शकत नाही, हे माझं मला मन सांगत होतं. पण नाही, मी माझ्या मनाचं ऐकलं नाही आणि माझा पोरगा माझा पोरगा माझ्या शब्दाबाहेर नाही आहे. माझा सत्यजित माझ्यासाठी काहीही करू शकतो आणि मी त्याच्याबरोबर अबोला धरला, तो पण केवळ तुमच्या एका गैरसमजामुळे. नाही नाही नाही, मी माझ्या मनाचं ऐकलं नाही, कारण मी डोळ्याने जे बघितलं, ती चिठ्ठी वाचली, त्यावरती विश्वास ठेवला ना.
पण मला कुठे माहिती होतं की या पाठीमागे कोणीतरी काहीतरी घोळ घातलाय. नाही नाही नाही, माझं चुकलं, मी माझ्या सत्यजित आणि मीरावरती विश्वास ठेवला नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, देविका पंकज अरे का वागला तुम्ही असे? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हे बघा आई बाबा प्लीज आम्हाला माफ करा, हे सगळं आम्ही. त्यावर लगेच सुधाकर भाऊ ओरडतच म्हणू लागतात, देविका सांगितलं ना तू एक शब्दही बोलू नको, हे जे वागलायत ना तुम्ही ते अगदी चुकीचं आहे. अरे एवढं सगळं होऊ नये, दुसऱ्यावरती अन्याय होताना दिसत होता. मी सुधाकर गायकवाड स्वतः आपल्या मुलाशी असं वागत होतो, हे सगळं बघत होता तुम्ही, तरी तेव्हाही काही बोलला नाही. ज्याची चूक नसताना त्याच्यावरती अन्याय होतो हे सगळं गुपचूप बघत होता, एवढी मोठी चूक करत होता, मग तेव्हा तुमची तोंड कुठे होती? तेव्हा का सांगितलं नाही हे सगळं आम्ही केलं, आम्ही चिठ्ठी बदलली, का सांगितलं नाही सांगा ना. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, बाबा खरंच आमचं चुकलं, आम्हाला माफ करा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही पंकज तुम्ही चूक नाही तर खूप मोठं पाप केलंय, पाप. तुमच्यामुळे सत्यजित आणि मीरालाही खूप त्रास झालाय, कारण ज्यांची चूक नसताना त्यांना मी खूप त्रास दिलाय, त्यांच्याशी अबोला धरलाय, याचं त्यांना किती वाईट वाटत असेल ना हे मला चांगलंच माहिती. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, ए बाप अरे तू नको ना त्रास करून घेऊ, हे बघ मला माहितीच होतं नक्कीच या चिठ्ठी बदलण्यामागे या पंकज आणि याच्या बायको या देविकाचा हात असणार आहे, पण माझ्याकडे काही पुरावा नव्हता ना, आणि त्यात तू समजून घेत नव्हता, आमच्याशी बोलत नव्हता, म्हणून काही सांगता येत नव्हतं. पण आपली धूमकेतू डिटेक्टिव्ह आहे बरं का बाप, तिच्याकडे बरोबर सगळे मार्ग सापडतात. आणि ए फुसक्या, तुम्हाला काय वाटलं तुम्ही पुरावा नष्ट कराल, चिठ्ठी बदलून दुसरी ठेवाल म्हणून आम्ही हातावर हात धरून राहू का? नाही या, धूमकेतू सगळे पुरावे शोधून काढतेच आणि बरोबर सगळ्यांचे चेहरे समोर आणते जा. आता मात्र पंकज आणि देविका भामट्यांनी खाली मान घालून उभे असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता देविका मात्र लगेच इकडे बाबांना म्हणत असते, बाबा प्लीज माझं ऐकून तरी घ्या ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाद झालं देविका, अगं किती खोटं बोलशील अजून, तुमचं सत्य समोर आलंय आणि हे सगळं तुम्ही मुद्दामून केलं हेही आम्हाला माहिती आहे, कारण बाबांनी आमच्याशी बोलणं तोडावं, आमच्यापासून दूर जावं असंच वाटत होतं ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप या दोघांनी ना आता ना खूप अति केलं या, पाणी डोक्यावरनं गेले, असंच जर यांना सोडत गेलो ना आपण तर हे इथून पुढे अजून चुका करतील, त्यामुळे पंकज आणि देविकाला या चुकीची शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र सत्याकडे बघू लागते. आता मात्र हा सत्य काय शिक्षा देणार आहे पंकज आणि देविकाला? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अगदी बरोबर, या दोघांना तर शिक्षा व्हायलाच पाहिजे, कारण हे सगळे कामं करणं तसे ते बंद करणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए देविका मोठाले डोळे करून बघत काय बसली, लाव तुझ्या बापाला फोन, चल पटकन आमच्या समोर लाव तुझ्या बापाला फोन, आणि तुझ्या बापालाही कळू दे तुझी पोरगी इथे राहून काय काय धंदे करते ते, लाव बरं. आता मात्र देविकाच्या बापावरती आल्यानंतर देविकाला तर धक्काच बसतो, अरे बापरे मी आता कुठनं माझ्या बापाला फोन करू, आणि हा सत्या हा सत्या काय मला सोडणार नाही आता. आता मात्र देविकाच्या तत मम करण्यामुळे आता सत्य आणि मीरासमोर तिच्या बापाचं कसं सत्य बाहेर येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.